नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय चना चाट. चना चाट बनवायला सोपं आहे, खायला टेस्टी आणि वेट लॉससाठीही खूप छान आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी सात ते आठ तास चणे भिजवून घेतलेत. आता हे आपल्याला कुकरला दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता मी चणे स्वच्छ धुवून कुकरला वाफवून घेते. यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून घ्यायचे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. पाणी खूप जास्त नाही घालायचे, थोडं कमीच घालायचे. जेवढ्यामध्ये आपले चणे उकडले जातील तेवढंच पाणी घालून आपल्याला कुकरला दोन ते तीन शिट्टी करून घ्यायची. आता आपल्या इथे कुकरची शिट्टी झाली आहे. आपले चणा शिजलाय का चेक करून घेऊयात आधी. आपला चणा छान सॉफ्ट शिजलाय. जोपर्यंत कुकरची शिट्टी होत होती तोपर्यंत मी इथे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर छान बारीक कापून घेतली होती. आता यासाठी आपण लागणारे मसालेही काढून घेतलेत. आता आपण ते बघूयात. इथे मी मीठ, धना पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, लाल मिरची पावडर, मसाला, आमचूर पावडर आणि चाट मसाला घेतला आहे. हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता कढईमध्ये तेल तापत ठेवले. त्यामध्ये आपण हिंग आणि जिऱ्याची फोडणी करून घेतोय. आता जिरं तडतडलं की आपल्याला इथे उकडलेला चणा घालून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपण जे सर्व मसाले काढून घेतले होते ते घालून घेणार आहोत आणि दोनच मिनिटांसाठी आपल्याला हे छान परतू द्यायचे. वेट लॉससाठी ही रेसिपी खूपच सुंदर आहे आणि खाण्यासाठी पण टेस्टी आहे. आता दोनच मिनिटांमध्ये आपल्या सर्व मसाले आपल्या चण्याला लागलेत. आता इथे आपण गॅस बंद करून घेऊयात आणि हे सर्व चणे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता यामध्येच आपण आपले कापलेले जिन्नस घालून घेणार आहोत, म्हणजेच बारीक कापून घेतलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि वरतून लिंबू पिळायचे. लिंबू पिळल्यामुळे आपल्या चाटची टेस्ट डबल वाढते. एवढ्या सोप्या पद्धतीने हा चाट बनवतोय. मार्केटमध्ये कुठल्याही चाट बनवण्यापेक्षा हा चाट खूपच सोप्या पद्धतीने आणि झटपट होतो. आता हे सर्व मिक्स झालं की झालंय आपलं चाट तयार. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.